नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललोय एका सेलिब्रिटीला भेटायला आणि या सेलिब्रिटीचं वय दोनशे वर्षापेक्षा जास्त आहे बरं का. हाय, नमस्कार मित्रांनो, आपण आज एका सेलिब्रिटीला भेटायला आलो आहे आणि ती सेलिब्रिटी अगदी दोनशे वर्षापेक्षा जास्त जुनी आहे. आपण आज आलो आहे Kolhapur पासून साधारणतः शंभर किलोमीटर अंतरावर असलेल्या Ajara तालुक्यात असणाऱ्या शिरसंगी या गावात आणि शिरसंगी गावात आपल्याला ती सेलिब्रिटी आज भेटणार आहे. मित्रांनो, बऱ्याचदा कसं होतं, आपण बऱ्याच गोष्टी म्हणजे पर्यावरण आणि श्रद्धा या बऱ्याचदा आपण एकत्र घेतलेल्या आहेत आणि आपल्या भारतीय संस्कृतीत पर्यावरणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि ते महत्त्व जतन केलं, जपलं गेलं ते देवराईंमुळं. आणि अशाच एका देवराईत आपण आज आलो आहे. देवाचं नाव आहे गोठणदेव आणि त्या गोठणदेवला आपण आलो आहे. ही आहे ॲक्च्युली देवराई, परंतु ही देवराई संपूर्ण Kolhapur जिल्ह्यातच नव्हे महाराष्ट्रात सर्वात अद्भुत आणि आश्चर्यकारक आहे. त्याचं कारण आहे या देवराईत संपूर्ण देवाला प्रोटेक्टेड असलेलं म्हणजे देवाला कव्हर केलेलं एकच भलं मोठं वडाचं झाड आहे आणि ते आहे माझ्या अगदी बरोबर मागच्या बाजूला.
तुम्ही जर व्यवस्थित पाहिलं तर हे झाड प्रचंड मोठं आहे. साधारणतः हे झाड दोनशे वर्षापूर्वीचं असावं असा अंदाज आहे. आणि हे झाड जे आहे हे मी खूप वर्षापूर्वी म्हणजे साधारणतः दोन हजार सहा सातला पाहिलं होतं. त्याच्यानंतर अजून एकदा आलो, परंतु आता तिसऱ्यांदा माझा इथं राऊंड आहे आणि बघतोय की झाडाला चारही बाजूने इथं गेट लावलं आहे, सिमेंटचं कुंपण केलेलं आहे. हा देव आहे गोठणदेव. या देवाला गावकरी खूप मानतात, गावकऱ्यांची प्रचंड श्रद्धा आहे या देवावर. आणि इथं लेडीजना यायला परवानगी नाही आहे असं मानलं जातं. त्याच्यामागे काही रिझन्स देखील असू शकतील कदाचित. देवाबद्दल अशी धारणा आहे लोकांची आणि देवावर प्रचंड श्रद्धा आहे आणि बऱ्याच लोकांना देवाचा अनुभव आहे, त्याच्यामुळं लोक त्याला त्या प्रथा आणि त्या परंपरा खूप मानतात. आपण देखील त्या प्रथा आणि परंपरा पाळायच्या आहेत, कारण की हा निसर्ग नियम जसा आहे तसाच धार्मिकतेचा एक श्रद्धेचा भाग येतो, त्याच्यामुळं ते पाळणं तितकंच गरजेचं आहे असं मला वाटतं. गावातल्या लोकांची गोठणदेववर खूप श्रद्धा आहे आणि गोठणदेवला खूप लांब लांबून भाविक येतात, पाया पडतात, आपलं नवस बोलतात आणि हा देव त्यांच्या हाकेला धावून येतो किंवा त्यांच्यावरची संकटं दूर करतो असं मानलं जातं. त्यामुळे खूप दूरवरून हे झाड आणि गोठणदेवाला पाहायला किंवा गोठणदेवाला नवस बोलायला खूप दूरवरून लोक येतात. मुख्यत्वे करून हे झाड तुम्ही प्रथमतः पाहिलं असेल राजन गवस यांच्या एका कादंबरीवर आधारित असणाऱ्या जोगवा या चित्रपटात. जोगवा चित्रपटाचं शूटिंग इथे झालं आणि त्या दिवसापासून हे झाड खूप प्रसिद्ध झालं. म्हणजेच हे झाड त्या दिवसापासून सेलिब्रिटी झालं. आपण नेहमी वेगवेगळ्या ठिकाणांची भटकंती करतो, पण भटकंती एखाद्या झाडाची सुद्धा होऊ शकते बरं का. आणि तेच आपण आज नेमकं करतोय. आपण आलोय गोठणदेवला आणि गोठणदेवच्या या प्रचंड वटवृक्षाचे आपण आज दर्शन घ्यायचं आहे आणि फिरायचं आहे. आणि याचा इतिहास जर इथं कोण भेटले तर त्यांच्याकडून आपण जाणून घ्यायचं आहे. थोडाफार इतिहास मला माहिती आहे, कारण की माझं दोन हजार अकरा बारा साली पुस्तक एक प्रसिद्ध झालं होतं. त्या पुस्तकात याचं नाव आणि या ठिकाणाचे रेफरन्सेस मी दिले होते. पुस्तकाचं नाव आहे देवराई आणि देवराईचे रेफरन्सेस इथं मी दिले होते, ते नेमके पाहायला मिळतात आपल्याला. परंतु त्यावेळी ज्यावेळेस मी फर्स्ट टाईम आलो होतो त्यावेळेस हे कुंपण नव्हतं, हे पूर्ण रिकाम होतं. सद्यस्थितीला अगदी व्यवस्थित कुंपण बांधलं आहे आणि गावकऱ्यांनी इथं बसण्याची सोय देखील केलेली आहे, जी आपल्याला पाहता येते. मित्रांनो, आपल्याला इथं स्थानिक गावकरी भेटलेले आहेत आणि त्यांच्याकडून थोडीशी आपण माहिती घेऊ देवाची. साधारणतः हे कधीपासून इथे येत आहे तुम्ही?
अ, मला आठवते सर, मी अ, दुसरी तिसरीला असल्यापासून मी इकडे यायचो त्यावेळेला.
बापरे,
हे तुम्ही आता मगाशी बोलत होता की कुंपण वगैरे नव्हतं, कुंपण नव्हतं, एक वड म्हणजे स्वतः एक जंगल होतं सर.
हां, कुंपण नव्हतं हे. हो, बरोबर आहे.
हे खालीपर्यंत पसरलं होतं आणि तिकडून येते वेळेस पण आम्हाला भीती वाटायची, कारण काळोख असल्यासारखं.
हो हो हां, गच्च होतो मात्र आता खूप स्पेस झाला आहे ॲक्च्युली.
वडाचा एरिया खूप मोठा होता, गच्च पूर्ण. हो. आणि ते मोहळ वगैरे म्हणतात ना, ते मोहळ म्हणजे अगणित मोहळ त्या झाडावरती असतील, तेव्हा येताना भीती वाटायची.
ओके.
आणि इथं आपलं Jogva पिक्चरचं पण शूटिंग झालेलं आहे, जे आपलं यल्लमा देवी वगैरे आहे, एक इकडची प्रथा, जुनी प्रथा चालू आहे की देवीदासी वगैरे सोडणे, दासी सोडणे, तर त्याशी संलग्नच आहे हा देव.
हां, झालं आहे, मी ते ऐकलं आहे, बरंच ऐकलं आहे. Yes yes yes. Okay ओके ओके.
आणि बाकी काय, माझं वाटंगी इथून एक दोन किलोमीटर आहे.
आणि तुमचं गाव कोणतं? अच्छा, वाटंगी माहिती आहे, वाटंगी.
हो, वाटंगी. हो.
पण तुमचं नाव नाही सांगितलं.
मी महादेव चौगुले. हो.
महादेव चौगुले, ओके. मग आता देवदर्शनाला इथं लोक येतात, ते बाहेरून कुठल्या म्हणजे पर्टिक्युलर असं सणा संदर्भात येतात?
पर्टिक्युलर सर, माझ्या माहितीनुसार जास्तीत जास्त स्त्रिया येतात, स्त्रियांचा जास्त हे आहे त्याच्यामध्ये.
नाही नाही, गोठण
हो. आणि हे एक गोटनदेव.
नाही, पण मी असं ऐकलं की
हां,
स्त्रियांना परमिशन नाही.
स्त्रियांना बंदी आहे, परमिशन नाही आहे.
येतात पण, कारण की हे जोगादेवी जे म्हणतात देवासाठी.
हां, म्हणजे देवाला येतात परंतु परमिशन नाही आहे, बाहेरून घेतात.
ये येस सर.
हां, आणि तरी नाही म्हणजे असं कुठल्या प्रसंगाला येतात की बाबा एखाद्या वाराच्या दिवशी किंवा सण समारंभाला.
हो, बरोबर सर. हो, असं काय सांगता येणार नाही कारण की
जत्रा वगैरे कधी असती?
काय नाही माहित.
काय आयडिया नाही सर एवढी.
अच्छा, गोठण देवाचं स्थान आहे.
पण हा गोटनदेव म्हणतात त्याला. आणि हा आडांगी एरिया आहे इथला, आडांगी.
ओके.
हो
खूपच मोठं झाड आहे मात्र, म्हणजे साधारणतः दोनशे वर दोनशे अडीचशे वर्षापूर्वीच असेल.
हो सर, मध्ये पेपरामध्ये आलं होतं की खूप जुनं झाड आहे म्हणून असं.
हां, भयानक मोठं आहे.
हो हो.
म्हणजे सेम नि पेमगिरीला एक झाड आहे आणि त्याच्यानंतर एवढं मोठं असं नाही, पण ह्याच्यापेक्षा जरा जास्त मोठं असेल ते कलकत्त्याला, जे भारतातलं सर्वात मोठं झाड आहे.
हां. हो हो, सर्वात मोठं. Okay sir, thank you sir.
खूपच सुंदर आहे. Thank you.
हो.
मित्रांनो, आपण माझ्या देवराईच्या बुकमध्ये तुम्ही वाचलं असाल की त्याच्यामध्ये मी रेफरन्सेस दिलेले आहेत. काही काही ठिकाणी काही देवराई स्त्रियांना बंदी होती. ह्याचं कारण देखील असायचं. कधी कधी काय व्हायचं, पूर्वीच्या काळी सरपणासाठी जी लाकडं तोडली जायची ती लाकडं गोळा करायच्यात प्रॉबब्ली स्त्रिया. मग त्याच्यामुळं अशा देवराईच्या भागात जाऊन स्त्रियांकडून तिथली लाकडं उचलू नयेत असं नियम असायचेत आणि त्यामुळे काही देवराईच्या परिसरात स्त्रियांना बंदी होती. आणि याबद्दल कुठल्याही व्यक्तीची काही तक्रार नाही आहे की बऱ्याच स्त्रिया त्या नियम पाळतात, कारण की त्यांना तसं वाटतं की ते नियम पाळले जावेत. देवाची श्रद्धा म्हणा किंवा देवाबद्दलची असलेली असलेली आस्था म्हणा, पण तसे नियम आहेत आणि अजून देखील तसे पाळले जातात. इथं जसं दादांनी आपल्याला सांगितले तर बऱ्याच प्रमाणात इथं देखील स्त्रिया येतात, परंतु त्या बाहेरूनच दर्शन घेतात. आणि हे झाड जर तुम्ही पाहिलं तर अप्रतिम आहे, कारण की आपल्या जवळजवळ पाच सहा जिल्ह्यात सर्वात मोठं झाड हे आहे. याच्या आधी एक झाड मी तुम्हाला आठवणीनं दाखवणार आहे, ते म्हणजे आपल्या शेंबवणीचं. ते सर्वात उंच झाड आहे आणि हे सर्वात मोठं झाड आहे. ते देखील दोनशे अडीचशे वर्षाचं आहे आणि हे झाड जे आहे हे देखील दोनशे अडीचशे वर्षाचं आहे. झाडाचा विस्तार तुम्हाला मी एका फोटोत एका क्लिकमध्ये दाखवतो की झाडाचा विस्तार केवढा आहे, परंतु त्याच्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ द्यावा लागेल, कारण की झाडाचा विस्तार आपण आतून नाही पाहू शकत. आता सध्या जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर झाड जे आहे हा परिसर पूर्ण गवत वगैरे माजलं आहे आणि त्याच्यामुळं आतमध्ये फिरता येणार नाही, परंतु नक्की तुम्हाला याचे मी व्यवस्थित फोटोग्राफ्स दाखवण्याचा प्रयत्न करेन. आपण नेहमी भटकत असतो, तर भटकंती हा विषय जो आहे हा थोडासा विस्तारित आहे, परंतु आपल्या या भटकण्यात आपल्याला किती माहिती मिळते, किती नॉलेज मिळतं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. वडाचं झाड हे खूप वर्ष जगतं आणि त्याच्यापासून खूप जास्त प्रमाणात ऑक्सिजन आपल्याला मिळतो. असंख्य फुलपाखरं, पक्षी, प्राणी या वडाच्या झाडाच्या सानिध्यात आपल्याला पाहायला मिळतात. तसेच भारतीय संस्कृतीत वटपौर्णिमा हा जो सण आहे या सणाला वडाच्या झाडाची पूजा केली जाते.
हे अनन्यसाधारण आहे, कारण की आपल्या परंपरेत, आपल्या कल्चरमध्ये आपण पर्यावरणाला खूप जास्त जतन केलेलं आहे आणि खूप जास्त जपतो, अगदी दैवतुल्य मानतो आणि ते आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे, कारण की आपली संस्कृती ही जगातील सर्वात उच्च संस्कृती आहे आणि हे आपण विसरायला नको. हा भाग जो आहे हा खूप पवित्र आणि सॅक्रेड आहे आणि या भागात म्हणजे आपल्या Kolhapur च्या या तालुक्यात तुम्हाला सहज येता येत. शिरसंगी गावातल्या या वडाच्या झाडाला पाहण्याकरता तुम्हाला दोन मार्ग येता येतं. एक तर Kolhapur आतून गडहिंग्लजला यायचं, गडहिंग्लजवरून नेसरी, नेसरीवरून शिरसंगीला येतात, किंवा गडहिंग्लजवरून आजऱ्याला यायचं, आजऱ्यातून आत नेसरीच्या वाटेला शिरसंगी नावाचं गाव आहे. गावामध्ये आल्यानंतर गावापासून साधारणतः अर्धा एक किलोमीटर अंतरावर हे झाड आहे आणि ते झाड तुम्हाला पाहता येतं. तुम्ही इथं पाहू शकता, हा भाग परि हा परिसर, हा भाग फिरू शकता. आजऱ्यामध्ये जवळच रामतीर्थ नावाचं ठिकाण आहे जे खूप पवित्र आहे, खूप सुंदर आहे आणि नदीचा प्रवाह तिथं पहा प्रवाहित होतो आणि ते देखील आपल्याला पाहता येतं. रामतीर्थचा धबधबा आठवणीनं पावसाळ्यात जर आला नक्की पाहून जा. असं हे झाड तुम्हाला कसं वाटलं आणि आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आठवणीनं कमेंट करून कळवा आणि माझ्यासोबत कनेक्टेड राहा. Stay with me on Life in Wildlife. Me Umakant.